माझा संशय असा आहे की न्यूज क्लिक सारख्या लोकांना जसा बाहेरगावचा पैसा येतो, चायनावरून पैसा येतो, त्याच चौकटीत सामनाला मोजलं पाहिजे. न्यूज क्लिकच्या निमित्ताने आज अग्रलेख लिहिलाय सामन्यामध्ये. अरे ज्या न्यूज क्लिकच्या संदर्भात ज्यांनी पत्रकारितेला पण काळीमा फासलाय, पत्रकारितेमध्ये त्या लोकांना पण जे पटलं नाहीये, ज्यांचे चायना बरोबर जे असलेले संबंध हे पुरावे सकट उघड झालेले आहेत, तुम्ही त्यांच्या बाजूनी, चायनाच्या बाजूनी, पाकिस्तानच्या बाजूनी अग्रलेख सामनामध्ये लिहिता. माझी मागणी असेल केंद्र सरकारला, जसं न्यूज क्लिकवर तुम्ही लक्ष ठेवताय की चायनाचे हितसंबंध हे लोक सांभाळतात काय, तसंच या सामना वृत्तपत्राकडे ह्याच्याकडे येणाऱ्या पैशाबद्दल, ह्याच्याकडे येणारे ऍडच्या रेव्हेन्यू बद्दल, महसूल बद्दल, हा पैसा नेमका कोण आणतोय, कुठून येतोय? माझा संशय असा आहे की न्यूज क्लिक सारख्या लोकांना जसा बाहेरगावचा पैसा येतो, चायनावरून पैसा येतो, त्यांचा प्रोपगंडा चालवण्यासाठी त्या चौकटीत सामनाला मोजलं पाहिजे. या संजय राजाराम राऊतची भाषा बघा, सतत देशविरोधी ताकदांना मदत करण्याची भूमिका सातत्याने सामना आणि संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून होते.